रायगाव व्यापूर.
कुठला या दोन्हीतला?
सुटला सुटला सतरा सुटला आणि सतरा मध्ये लढा चालू आहे. सुंदर अशा दोघात लढा चालू आहे. अलीकडे पक्षा पळतोय आणि पलीकडे राणा पळतोय. दोघात लढत अतिशय सुंदर.
नाही नाही अंजीर.
गड क्रमांक सतराचा निकाल आहे. तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी सिद्धनाथ प्रसन्न डपळ्या ग्रुप खरसोडी अण्णा पलवान सासुर्वे या गाडीचा एक नंबरला विजय. बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाहिली सासुर्वेकरांच्या अंजीरची गाडी. गाडी सीमीला पात्र. लाले आणि अंजीरची गाडी सीमेला पात्र.
तसं नाही.
आणि तेरा मध्ये या ठिकाणी सामना दिला जातोय.
कोण बी नेत नाही बाबा.